हॅलो फ्रेंड्स, आज आपण विजोड पद ओळखा या रिझनिंगच्या टॉपिकमधले जास्तीत जास्त विजोड पद ओळखा यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला, पहिलं एक्झाम्पल आहे बघा की ऑप्शन नंबर एक आहे खिडकी, ऑप्शन नंबर दोन आहे छप्पर, ऑप्शन नंबर तीन आहे कौले आणि ऑप्शन नंबर चार आहे. तर आपल्याला यातील विजोड पद ओळखायचे म्हणजे वेगळं कोणतं पद आहे ते ओळखायचे. तीन पदही एका कोणत्या तरी विशिष्ट संबंधाने सारखे असणार आहेत, म्हणजे कशाशी संबंधित एकमेकांशी रिलेटेड असणार आहेत, परंतु एक पद पद मात्र भिन्न राह असणार आहे. तर ते कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा मग कोणता पर्याय वेगळा वाटतोय. तर यामध्ये बघा खिडकी, छप्पर, दार हे सगळे शब्द आहेत ते घराचे भाग दर्शवणारे शब्द आहेत किंवा गट आहे दिलेले शब्दांचा. आणि कौले मात्र कौले मात्र हा वेगळा गट आहे की कौले घरावरती आपण वरून टाकतो ते हंतरणात हातूर म्हणजे आपण पत्रा पत्रा ज्याप्रमाणे वापरतो त्याप्रमाणे वरती छप्परावरती जे हातरण्यासाठी असतात ती कौले असतात. म्हणून खिडकी, छप्पर, दार हे घराचे भाग आहेत, मात्र करे कौले हा पर्याय आपल्या यामध्ये बसत नाही. म्हणून आपले ऑप्शन क्रमांक तीन कौले हे विजोड पद आहे. दुसरा क्वेश्चन पहा, हरभरा, सरकी, करडई, मोहरी. काय संबंध दिसतोय सर्व सर्व पदांमध्ये, काय सारखेपणा जाणवतोय बघा, विचार करा. तर बघा या ठिकाणी बघा हरभरा, सरकी, करडई, मोहरी. तर या ठिकाणी बघा ज्या हे जे सगळे ऑप्शन आहेत या ठिकाणी सरकी असेल, करडई असेल किंवा मोहरी असेल, तर हे सगळे तेल देणारे बी आहेत, म्हणजे तेल बी आहेत. मात्र हरभरा हे कडधान्य आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक हे आपले विजोड पद आहे. पुढचा प्रश्न पहा, वाटा, ऑप्शन दोन लाटा, ऑप्शन तीन खाटा, ऑप्शन चार काटा. बघा काय वेगळं वाटतंय, निरीक्षण करा. सगळीकडे शेवटी टाटा आलंय, सगळे यमक जुळणारे शब्द वाटतायत. काय याच ठिकाणी आपण बघू शकतोय की काय आपण ऑप्शन कोणता वेगळा काढू शकतोय. एक तीन जे समूह आहेत, तीन जे आहेत एकत्रित गटाने बनलेले शब्द आहेत आणि एक मात्र भिन्न आहे वेगळा, तो कोणता, करा विचार. तर या ठिकाणी बघा की वाट, वाट हे स्त्रीलिंगी रूप काय होतं की ती ती वाट म्हणजे स्त्रीलिंगी शब्द आहे बघा. लाट, ती लाट स्त्रीलिंगी शब्द आहे. खाट, ती खाट. मात्र काटा, ती काटा आपण तो काटा असे म्हणतो, म्हणजे तो पुल्लिंगी शब्द आहे. म्हणजेच वाटा, लाटा, खाटा हे स्त्रीलिंगी शब्दसमूह आहेत, शब्द आहेत. मात्र पर्याय क्रमांक चार हा पुल्लिंगी शब्द आहे, म्हणून काटा हा आपला विजोडपद आहे. पुढचा प्रश्न बघा. ऑप्शन एक गुरु, ऑप्शन दोन चंद्र, ऑप्शन तीन मंगळ आणि ऑप्शन चार आहे बुध. बघा काय वेगळं वाटतंय. आठवड्यातल्या वारातील वार तर नक्कीच नाहीत, कारण चंद्र हा वार नाही. काय वेगळे पण वाटतंय बघा. सूर्यमालेतील ग्रह आहेत का? तर सूर्यमालेतील ग्रह आहेत. गुरु हा ग्रह आहे, मंगळ ग्रह आहे आणि बुध सुद्धा ग्रह आहे. परंतु चंद्र हा मात्र काय आहे? ग्रह नसून तो आपल्या पृथ्वीचा उपग्रह आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे आपले विजोड पद आहे. पुढचा प्रश्न पहा. ऑप्शन एक रोहिणी, ऑप्शन दोन शिशिर, ऑप्शन तीन पुनर्वसू आणि ऑप्शन चार अश्विनी. या ठिकाणी बघा, ऑप्शन एक रोहिणी, ऑप्शन दोन रो शिशिर, ऑप्शन तीन पुनर्वसू आणि ऑप्शन चार अश्विनी. तर हे सगळे गट जे आहेत एका विशिष्ट पद्धतीने एकत्रित आलेले आहेत आणि एक मात्र वेगळा आहे. तर या ठिकाणी सगळे बघा काय संबंध दिसतोय सगळ्यांमध्ये, काय सारखेपणा दिसतोय. तर बघा, रोहिणी, पुनर्वसू आणि अश्विनी ही नक्षत्रांची नावं आहेत. मात्र शिशिर हा एक ऋतू आहे, म्हणून शिशिर हा विजोडपद आहे. पुढचा प्रश्न बघा. निरामय, निरोगी, निरुपद्रवी आणि निकोप हे आपले चार ऑप्शन आहेत. तर यापैकी वेगळा कोणता ऑप्शन आहे ते आपल्याला शोधायचं आहे. बघा काय जाणवतं या शब्दांमध्ये, करा विचार. तर या ठिकाणी हे जे सगळे शब्द आहेत ते रोग नाही हे दर्शवणारे शब्दांचा गट आहे. निरामय म्हणजे रोग नसणारा, निरोगी म्हणजे पण कसलाही रोग नाही असा, आणि निकोप म्हणजे सुद्धा कोणत्याही प्रकारचा रोग नसणारा. मात्र निरुपद्रवी हा शब्द वेगळा आहे, म्हणजे कोणताही उपयोग नसणारा असा निरुपद्रवी. म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन हा आपला विजोडपद होईल. पुढचा प्रश्न बघा. खटाटोप ऑप्शन क्रमांक एक, दोन दगदग, तीन मेहनत आणि चार मज्जा. बघा वेगळं कोणतं पद वाटतंय, बघा कोणतं पद वाट वेगळं वाटतंय.
खटाटोप म्हणजे एक प्रकारची मेहनतच असते बघा. दगदग म्हणजे पण मेहनत किंवा कष्ट आणि मेहनत म्हणजे पण मेहनत. परंतु मज्जाव म्हणजे एखाद्या गोष्टीला प्रतिबंध करणे. म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे आपले विजोडपद होईल. पुढचा प्रश्न बघा. मारका, मारपीट, मारहाण, मारझोड. तर हेही शब्द एक विशिष्ट शब्दगट आहे आणि एक मात्र भिन्न आहे. तर तो कोणता ते बघा. या ठिकाणी बघा मारपीट, मारहाण आणि मारझोड म्हणजे जवळजवळ सारख्याच अर्थाचे शब्द आहेत. म्हणजे मार या शब्दाशीच समानार्थी शब्द आहेत, परंतु मारका हा शब्द मात्र वेगळा आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक एक हे आपले विजोडपद होईल. पुढचा प्रश्न बघा. प्रणाम, अभिनंदन, नमन आणि वंदन. बघा काय साम्य दिसतं या शब्दांमध्ये बघा. तर या ठिकाणी प्रणाम किंवा वन नमन या शब्दाला सगळे समानार्थी शब्द आहेत बघा. प्रणाम, नमन, वंदन हे समानार्थाचे शब्द आहेत. मात्र अभिनंदन हे आपण एखाद्याचं कौतुकास्पद करू शकतो, म्हणजे चांगली गोष्ट केल्यानंतर, म्हणून अभिनंदन हे विजोडपद होईल. पुढचा प्रश्न बघा. ऑप्शन एक कमळ, ऑप्शन दोन नीरज, ऑप्शन तीन पद्यज आणि ऑप्शन चार अंबुज. बघा कोणता पर्याय उत्तर येईल, कोणता येईल बघा. कमळ, नीरज, पद्यज आणि अंबुज कोणता येईल बघा. कमळ, नीरज आणि अंबुज. हे कमळ या शब्दाला सगळे शब्द समानार्थी आहेत, परंतु पद्यज हा जो काही शब्द आहे तो कमळ या शब्दासाठी नाही आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक तीन हे आपले विजोडपद होईल. पुढचा प्रश्न बघा. शिखर, गिरी, नग, पर्वत. बघा शिखर, गिरी, नग आणि पर्वत कोणता ऑप्शन वेगळा आहे? तर या ठिकाणी शिखर म्हणजे पहिला शब्द बघा, गिरी पर्वतालाच म्हणतात, नग पर्वतालाच म्हणतात आणि पर्वत तर पर्वतच आहे. म्हणून शिखर म्हणजे पर्वताचं टोक, याला शिखर म्हणतात. म्हणून ऑप्शन क्रमांक एक हा आपला वेगळे पद होईल. पुढचा प्रश्न बघा, नेभळट, निरुद्योगी, अजागळ आणि बावळट. आता बघा तीन शब्द आहेत ते समान अर्थाचे आहेत, चौथा शब्द मात्र वेगळा असणार आहे. मग चौथा शब्द कोणता ते बघा. या ठिकाणी बघा नेभळट, निरुद्योगी, अजागळ, बावळट. तर या ठिकाणी या ठिकाणी बघा नेबळट, अजागळ, बावळट हे समानार्थाचे शब्द आहेत, परंतु निरुद्योगी म्हणजे काम नसणारा. निरुद्योगी माणूस बावळट असेलच असे नाही. नेबळट, अजागळ, बावळट हे एकाच अर्थाचे शब्द आहेत, परंतु निरुद्योगी हा वेगळा शब्द आहे. पुढचा प्रश्न बघा, युक्ती, दुसरा ऑप्शन आहे खुबी, तिसरा खोच आणि कौशल्य. तर या ठिकाणी युक्ती या दर्शन युक्ती या शब्दाला समानार्थी असणारे जवळजवळ सगळे शब्द आहेत, मात्र एक शब्द वेगळा आहे, तर तो कोणता? तर कौशल्य. बघा युक्ती, खुबी, खोच म्हणजे एखाद्या गोष्टीतील पारंगत कौशल्य किंवा बारकावे म्हणजेच युक्ती, खुबी, खोच. परंतु कौशल्य हा मात्र वेगळा शब्द आहे, म्हणून आप पर्याय क्रमांक चार हे विजोडपद होईल. पुढे बघा प्रश्न बघा, ऑप्शन एक गडगडाट, ऑप्शन दोन खडखडाट, ऑप्शन तीन घमघमाट आणि ऑप्शन चार आहे कडकडाट. कोणते पद वेगळे वाटते, कोणता ऑप्शन वेगळा वाटतोय बघा. तर या ठिकाणी बघा गडगडाट म्हणजे एक आवाजाचाच प्रकार आहे, आवाजालाच दिलेले नाव आहे. खडखडाट हे सुद्धा आव हा सुद्धा आवाजच आहे आणि कडकडाट हा सुद्धा विजांचा आवाट आवाजच आहे, परंतु घमघमाट हा वेगळा शब्द आहे. इतर शब्द हे सगळे कसे आहेत की ध्वनी दर्शवणारे आहेत आणि घमघमाट हा मात्र वेगळा आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन हे विजोडपद होईल. पुढचा प्रश्न बघा, श्रीमंती, नम्रता, गरिबी, श्रीमती. बघा काय वेगळं दिसतंय. तर या ठिकाणी बघा श्रीमंती, श्रीमंताला श्रीमंती म्हणजे ती जोडून काय होतंय, भाववाचक नाम तयार केलंय. नम्रता हे सुद्धा भाववाचक नाम आहे, गरिबी ही सुद्धा हे सुद्धा भाववाचक नाम आहे. मात्र श्रीमती हा एक शब्द आहे की आपण स्त्रियांना दर्शव जो शब्द बोलतो श्रीमती, म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे विजोडपद होईल. Thanks for watching. Please like, subscribe and share.